Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी ना आमच्या घरी एकदम असं शांत वातावरण असतं आणि कामसुद्धा शांतपणे जो केलं जातं. सो हा तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया आणि आज दिवसभरात काय काय होतंय हे तुम्हाला कळेलच. तर आता आमचा नाश्ता झाला आहे आणि दिनेश I think बाजारात जाणार आहे मच्छी आणायला. सो आज काय आणतोय बघूया. आणि आता मी माझा हा ब्लॉग एंड करायचा आहे जो कालचा आहे. सो चला.
खापीचें हुमण कर आनी कुल्ल्यो कुल्ल्यो आनी हें तळपाचें.
तर आपण आज खापीचे हुमण करूया. खापी काय असतं हे दाखवते तुम्हाला, पण पहिले आधी स्वच्छ धुते. हे लोक मला धुवायला देणार नाही, तर मी धुवून घेते पहिली आणि त्याच्यानंतर तुम्हाला. मीठ लावलंय मी.
भाऊ गेट टाकून यो.
हा चोर आहे बरं, ह्याला म्हणतात खापी या माशाला. हे खेकडे आणि ही आहे सुंगटा. आपण आज खापीचं हुमण करूया. खापी थोडीच घालता आ चार पाचच घालता खापी तळपाक लागून.
हा खाता.
तर हुमण दाखवते तुम्हाला खापीचं. या इथे मी खापीच्या हुमणाचं साहित्य दाखवते. इथे मी दीड नारळाचा किस घेतला आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद, थोडीशी चिंच आहे हे, त्याचबरोबर एक रफली चॉप केलेला कांदा, दहा ते बारा ह्या बेडगी मिरच्या आहेत ज्या मी भिजत घातलेल्या, त्यानंतर दोन चमचे धणे आहेत हे अख्खे धणे. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे बॅटर वाटून घ्यायचं, हे मिक्सर वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटायचं कसं हे तुम्ही बघितलंच असेल तर ते दाखवायची काही गरज नाही. तर हो, तरी पण तुम्हाला एक दाखवते बघा, सगळं असं मिक्स करायचं बस. आता ह्याच्यात पाणी घालूया आपण, ते मिरचीचं पाणी आहे तेच घालते मी.
आता हे वाटून घेते मी. ते हे असं टेक्स्चर केलं आहे मी, असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता हे बाकीचं जे उरलेलं वाटण आहे ते पण वाटून घेते. तयार आहे. आणि आपल्या ह्या खापींना मीठ लावून पण झालेलं आहे. आता इथे मी तेल घातलंय दोन चमचे ना, थोडासाच कांदा घातलाय मी, जास्त नाही घातलाय, अर्धा अर्धा बारीक चिरलेला कांदा. वाटण घालायचं, चवीनुसार मीठ घालूया. आता याला एक उकळ येऊ दे, त्याच्यानंतर मग आपण हे मासे घालायचे. हे नुसते याच्यात घालूया. आता हे छान शिजू दे आणि बस मग आपली खाप्याची खाप्याचे हुमण तयार आहे. मग शिजू दे. तर इथे आपली खाप्याचे हुमण तयार, इथे आपले खाप्याचे हुमण तयार आहे. उद्या जरा अजून छान सजेल घर. म्हणजे मी स्वतःला फार लक्की समजते की आम्ही ती जनरेशन आहोत ज्यांना राम मंदिर बनताना पण बघतोय आणि रामाची स्थापना होताना पण बघतोय. सो खूप छान वाटतंय. इथे चालू आहे उद्याची तयारी. उद्या म्हणजे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा अयोध्यामध्ये आहे आणि त्यामुळे सर्वांच्या घरी ही तयारी चालू होती आदल्या दिवशी. सो आमच्या घरीही उद्या काय काय होणार आहे हे तुम्हाला पाहण्यासाठी उद्याची वाट बघावी लागेल. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.